Kolhapur आत दहा वाहनांना धडक देऊन दोघांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेली बस ही पुण्यातल्या संतोष माने प्रकरणातली बस असल्याचे फोटो आता व्हायरल होऊ लागले आहेत. पंचवीस जानेवारी दोन हजार बारा रोजी पुण्यातल्या रस्त्यावरती बेदरकारपणे गाडी चालवून संतोष मानेनं नऊ जणांचा बळी घेतला होता. त्या अपघातात वापरलेली bus M H fourteen B T one five three two या नंबरची होती. तर Kolhapur आत सुद्धा काल झालेल्या अपघातात याच बसनं दहा वाहनांना धडक दिली. दरम्यान आम्ही दोनही घटनेतल्या बसचे फोटो पाहिले, त्यात दोनही बसचे क्रमांक सारखे असल्याचं समोर आलंय. मंदार गोंजारी आपल्या सोबत आहेत. मंदार, हे सत्य आहे का की पाच वर्षांपूर्वी पुण्यामध्ये जी घटना घडलेली तीच बस Kolhapur आत सुद्धा आहे ऍक्सिडेंट दरम्यान?
ज्ञानदा, जे फोटो समोर येत आहेत त्याच्यावरून आपल्याला हेच म्हणावं लागेल की ही तीच बस आहे ज्या बसनी दोन हजार बारा मध्ये पुण्यामध्ये नऊ जणांना चिरडलं होतं, नऊ जणांचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला होता आणि अनेक जण जखमी झालेले होते. आणि काल Kolhapur मध्ये देखील याच बसला अपघात झाला ज्यामध्ये दोन लोकांच्या दोन लोकांचा बळी गेला आणि काही लोक जखमी झाले. परंतु हा सगळा योगायोग म्हणावा लागेल, कारण संतोष माने या ड्रायव्हरनी पुण्यामध्ये ही बस बेदरकारपणे चालवून अनेक लोकांना जखमी केल्यानंतर नऊ जणांचा बळी घेतल्यानंतर काही दिवसांमध्येच ही बस दुरुस्तीनंतर पुन्हा रस्त्यावरती आली होती. माध्यमांनी, न्यूज चॅनल्सनी त्याची तीही बातमी केलेली होती की ती बस पुन्हा रस्त्यावरती आलेली आहे. आणि संतोष मानेनी त्या अपघात तो अपघात करून जवळपास पाच साडेपाच वर्ष उलटलेली आहेत आणि त्यानंतर हा अपघात झालेला आहे. दरम्यान ही बस एस टी महामंडळाच्या सेवेमध्ये होती पाच साडेपाच वर्ष आणि त्यानंतर हा अपघात झालेला आहे. संतोष मानेनी वेडाच्या भरामध्ये किंवा त्याला जो वेडाचा झटका आला त्यामध्ये हा अपघात केलेला होता, पुण्यामधला जो होता तो. आणि Kolhapur मधला जो अपघात आहे, प्रथमदर्शनी जी माहिती समोर येते त्यामध्ये त्या ठिकाणी जे चालक होते त्यांनाही काहीतरी हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामुळे त्यांच्या हातून तो अपघात घडला असं म्हणता येईल. त्यामुळे हा योगायोग होता असंच आपल्याला म्हणावं लागेल. ज्ञानदा.
मंदार, धन्यवाद या माहितीबद्दल.